अजितदादा ज्या पद्धतीनं महिला अधिकाऱ्यांना बोलले आहेत अशा पद्धतीनं बोलणं अपेक्षित नव्हतं, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. ते अकोल्यात पत्रकार परिषदेत बोलत होते.
अजितदादांचा स्वभाव आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यांच्या बोलण्यामध्ये धाक असतो, मग तो कार्यकर्त्यांना असो, अधिकाऱ्यांना असो. आता हा जो प्रकार झालेला आहे हा प्रकार रेकॉर्डिंग झालेला आहे. त्यामुळे अजितदादांनी त्यावेळेला जे बोलले ते बाहेर आलं. त्यांनी त्याच्याबद्दलची सूचना वक्तृत्व केलं की माझा त्याप्रमाणे बोलण्याचा अधिकाऱ्यांचा मी नेहमी आदर करतो, परंतु मला वाटतं की ज्या पद्धतीने तिथं अधिकाऱ्यांना बोललेलं आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारची अपेक्षा नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांचं मनोधैर्य कमी होतं, एक भीती निर्माण होते. सरकारमध्ये आत्ता असलेले प्रत्येक अधिकारी हे दडपणाखाली काम करतात. चांगले चांगले तरुण अधिकारी, शिक्षित झालेले अधिकारी, IAS officer वगैरे या ठिकाणी उमेदीने येतात, जिल्हाधिकारीपासून सगळे काम करतात. पण सध्या जर बघितलं तर या पक्षातला महायुतीचा कार्यकर्ता सुद्धा, आमदार असो, लोकप्रतिनिधी असो किंवा सरकारमधला मंत्री असो किंवा कोणी असो, ते ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांशी आपलं मीच मुख्यमंत्री असल्यागत वागतायत त्याची परिणती तर पाहायला मिळते. मला वाटतं त्यामुळे अधिकारी काम करण्यासाठी भीती निर्माण होईल आणि अधिकारी काम करण्यासाठी त्या ठिकाणी तयार होणार नाही.